नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा आपल्या ह्या गौराई आणि गौराई आपले महालक्ष्मीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, गणपती बाप्पाच्या. हे पहा, इथं आपण कुंचन पूजा केलेली आहे. इथं महालक्ष्मी त्याच्यावर आपण ठेवलेली आहे आणि इथं अष्टलक्ष्मी दीप प्रज्वलित केलेला होता. अशी खूप छान पूजा झाली गौराईंची. पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे फराळाचं खूप छान आपलं गौरीपूजन झालं. त्याच्यामुळे काल काही व्हिडिओ आला नाही, एवढी दगदग वगैरे सर्व पाठीमागे चालू होती. त्याच्यामुळे आपलं हॉटेल पण असल्यामुळे आणि मेस वगैरे त्याच्यात हे परत असे सण वगैरे आले का मग खूप धावपळ धावपळ होते. सर्वांनी गौराईचं दर्शन घ्या, गणपती बाप्पाचं घ्या. पहा किती छान हसमुख आपल्या गौराई दिसत आहेत, एकदम सुंदर अशा. हा असं डेकोरेशन केलं होतं गौरी गणपतीचं. हे पहा, पूर्ण मी शूटिंग सर्व घेतलेले आहे, पण तुम्हाला हळूहळू नंतर आपले व्हिडिओ येतील जसे जसे मी बनवीन तोपर्यंत. हे असं आपण मांडणी तयार करून घेतलेली आहे याच्यासाठी गौरीसाठी. आणि त्याला हा जो छत आहे, हा जो छत आहे तो आपण पूर्ण आयताच आणलेला आहे. हा आपल्याला 3000ला छत पडलेला आहे. सुंदर असं आपलं डेकोरेशन झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपलं डेकोरेशन गौरीचं. तसे मी आपले गौरीचे छोटे व्हिडिओ टाकले होते, पण म्हणलं चला आज गौरींचा मोठा व्हिडिओ तुम्हाला टाकू आणि सांगू सर्व गौरीपूजनचं. दीदी वगैरे आले होते, त्याच्यामुळं खूप मज्जा एन्जॉय केली आम्ही. ही दीदीनीच रांगोळी काढलेली, पहा किती सुंदर रांगोळी काढली होती तिने. काल बाहेर पण खूप छान छान रांगोळ्या काढल्या तिने, पण बाहेरचं शूट काल काही झालंच नाही दिवसभरामध्ये.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक वेळेस तुम्ही या हॉटेल ताईसाहेब. आपल्या गौराई जवळून दाखवते. ही पहा आपली गौराई जवळून. आणि ह्या साड्या आणल्या होत्या मी गौरी गणपतीला. एकदम छान आणि सुंदर अशी साडी आहे आपल्या गौराईची. दोन्ही सेमच आहेत, फक्त कलर चेंज आहे. पहा आपल्या अशा गौरया. कोणाकडं महालक्ष्मी म्हणता, कोणाकडं गौरी म्हणता, कोणाकडं पार्वती गंगा म्हणता, रिद्धी सिद्धी. आपण जेवढे नावं घेऊ तेवढे भरपूर आहेत, जेवढे आपण नावं घेऊ. प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं महत्त्व आहे, वेगळी वेगळी कहाणी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उदय असतो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.